रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे. खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जिल्हा बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटींसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच जवळच्या मिनी स्टोअरला भेट द्या. रवींद्र वस्त्रनिकेतन सलगरे व शाखा.
तारदाळ येथे ज्ञानेश्वर नगर भागात काँक्रिटीकरण रस्ता कामाचा शुभारंभ. हातकणंगले तालुक्यातील ज्ञानेश्वर भागात रस्ता काँक्रिटीकरणाचा शुभारंभ विविध मान्यवरांच्या उपस्थितीत नुकताच पार पडला.
सदर कामासाठी तारदाळ ग्रामपंचायतच्या फंडातून व पंधराव्या वित्त आयोग अंतर्गत निधी मंजूर करण्यात आला आहे. मागील अनेक वर्षापासून प्रलंबित असणारा ज्ञानेश्वर नगर येथील हिंगमिरे घर ते विश्वास खोतघर पर्यंतच्या काँक्रिटीकरण कामाचा शुभारंभ अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत शनिवारी करण्यात आला. याप्रसंगी जिल्हा नियोजन समिती सदस्य प्रसाद खोबरे, पंचगंगा साखर कारखाना संचालक प्रकाश खोबरे, सरपंच सौ पल्लवी पवार, उपसरपंच अकबर करडी, भिजराव बन्ने, सचिन पोवार, रणजित पोवार, ग्रामपंचायत सदस्य सौ राणी माने, मृत्युंजय पाटील, सूरज कोळी, प्रवीण पाटील, नितीन खोचरे, बाबासो महाजन, यशवंत बन्ने, जीवन माने, सुरेश पोवार, विजय चौगुले, दीपक पोवार, निलेश पोवार, शिवाजी टाकळे यांच्यासह भागातील महिला व नागरिक उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी, तारदाळ.